श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, जर का तू तुझ्या दिवसातले 5 मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवलेस तर तुझी पुढील 100 वर्षे सुखाने जातील. मी तुला खात्री देतो. मला माहीत आहे, कदाचित सध्या तू खूप दुःखी आहेस, खचून गेलेला आहेस, काही तुझ्या मनासारखं घडत नाही आहे. कदाचित तुझी स्वतःची माणसे तुझ्यापासून दूर होत आहेत. तू ज्यांना जीव लावत आहेस व महत्त्व देत आहेस ते तुला तेवढे महत्त्व देत नाहीत याची त्यांना जाणीव नाही. बाळा, आता रडणे थांबव. तुझ्या जीवनात आता सर्व काही बदलणार आहे. सर्व दुःख चमत्कारासारखे संपून जाणार आहे. तुझे मन पूर्वीपेक्षा खूप शांत होणार आहे. जीवनात सुख, समृद्धी, ऐश्वर भरपूर येणार आहे. जर का तुमचा स्वामीवर विश्वास असल्यास खरा स्वामीभक्त टाईप करा. स्वामी म्हणतात, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, हातातले गेले तरी तुमच्या नशिबातले कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. जे तुमचे आहे ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, मरता केव्हाही येतं पण जगता आलं पाहिजे. सुख भोगता केव्हाही येतं पण दुःख पचवता आलं पाहिजे. यशाने माणूस उंच होतो, पाय जमिनीवर ठेवता आले पाहिजेत. मिळालेल्या यशात समाधान मानून आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे. पाप काय कसेही करता येतं पण पुण्य करता आलं पाहिजे. ठेच जीवनात लागतेच, सहन करता आली पाहिजे. जगण्याच्या लढाईत उणीव कायम भासेल, ती उणीव भरता आली पाहिजे. हास्य आणि अश्रूंचा मिलाप करून फक्त समाधानी जगता आलं पाहिजे. चुकीच्या पासवर्डने मोबाईलसुद्धा उघडत नाही, मग तुमच्या चुकीच्या वाईट कर्मांमुळे सुखाचे दरवाजे कसे उघडतील? म्हणूनच कर्मे चांगली करा. जेवढा वाईट दिवसांचा तू सामना केलेला आहेस त्यापेक्षा दुप्पट चांगले दिवस तुझ्या वाट्याला येणार आहेत. विश्वास ठेव. कुणी कितीही लपवाछपवी करा, आपलं प्रत्येक कर्म परमात्मा पाहत असतो, मग ते चांगलं असो की वाईट. त्यामुळे एक लक्षात ठेवा, साऱ्या जगापासून लपवाल पण जगाच्या मालकापासून काही लपत नाही. म्हणून प्रत्येक कर्म ईश्वराला समर्पित करत जा. बाळा, काळजी करणं सोडून दे. तुला न मिळणाऱ्या गोष्टींबद्दल तुला यापेक्षा जास्त मिळणार आहे. योग्य वेळेत आज त्याची प्रचिती तुला दिसणार आहे. तुला सगळ्याच गोष्टी शक्य आहेत. मन लावून करून तर बघ. तुला जमणार नाही असं काहीच नाही. मी सर्व अशक्य ते शक्य करणार आहे.
खरा मायेला अंतर देऊ नकोस, ते कधीही न संपणार असतं. तुझी भक्ती पूर्ण झालीच म्हणून समज, जिथं माझं अस्तित्व असतं. बाळा, कोणालाही तितक्याच लवकर माफ कर जेवढ्या लवकर तुला माझ्याकडून माफीची अपेक्षा असते. सर्वांची नकल करता येते, पण चरित्र, वर्तन, संस्कार, ज्ञान आणि महत्त्वाचे म्हणजे कर्म यांची नक्कल कोणाला जमू शकत नाही. देवावर एवढा विश्वास ठेवा की संकटात तुम्ही असाल आणि तुमची चिंता देवाला असेल. पाठीमागे लागलेली संकटे पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात, म्हणून येणाऱ्या संकटांना घाबरून जाऊ नका. बाळा, मोठे मोठे धक्के बसून सुद्धा तुम्ही पडत नसाल तर लक्षात घ्या, स्वामींनी तुमचा हात पकडून ठेवला आहे. प्रयत्न करत राहा, यश थोड्याच अंतरावर तुमच्यासाठी उभं आहे. स्वामी म्हणाले, चिडतोस का रे बाळा? गोष्टी मनासारख्या नाही झाल्या. नाकावरचा राग आता डोक्यात उतरला. हात नाही जोडणार म्हणून असा कसा तू हट्ट धरला? लेकरू तू माझं, तुला मीच तर आहे ना रे सांभाळणारा. तू स्वतःला जेवढे ओळखत नाहीस ना तेवढे मी तुला ओळखतो. तुझ्यासाठी जो योग्य आहे तेच मी तुला देणार आहे. माझ्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा, मी कधीच वाईट होऊ देणार नाही. बाळा, जेव्हा तुमचे प्रयत्न संपतात तेव्हा हिंमत साथ देते आणि जेव्हा आपली लोकं तोंड फिरवतात तेव्हा मी साथ देतो. फक्त विश्वास पाहिजे. भरलेला खिसा माणसाला दुनिया दाखवतो आणि रिकामा खिसा दुनियेतील माणसं दाखवतो. बाळा, यशाच्या प्रवासात उन्हाचे महत्त्व जास्त असते, कारण सावली मिळाली की पावलंही थांबतात. वाटा सापडत जातील, फक्त तुम्ही शोधत जा. माणसं बदलत जातील, फक्त तुम्ही स्वीकारत जा. परिस्थिती शिकवत जाईल, फक्त तुम्ही शिकत जा. विश्वास तोडून अनेक जातील, फक्त तुम्ही सावरत जा. प्रसंग परीक्षा घेत जाईल, फक्त तुम्ही क्षमता दाखवत जा. येणारे दिवसही संपून जातील, फक्त क्षण जपत राहा. बाळा, नामस्मरण करत राहा. माझ्यावर विश्वास ठेवा, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. बाळा, आलास आहेस तर आजचा संदेश शेवटपर्यंत ऐकून जा. मी तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे.
बाळा, कर्माची परतफेड करावीच लागते. त्यासाठी कर्म करताना नेहमी चांगले कर्म करा, कारण ब्रह्मांडातील कोणताही नियम बदलू शकतो, पण कर्माचा सिद्धांत कधीही बदलत नाही. बाळांनो, माझी सेवा ही फक्त स्वार्थापोटी करू नका. खूप सेवेकरी आहेत, आपली इच्छा पूर्ण झाली की मला धन्यवाद तर सोडा, मला पूर्ण विसरून जातात. बाळा, तुझ्या प्रत्येक समस्यांवर उत्तर फक्त एकच आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. नामस्मरण कर, तुझे सर्व प्रश्न आपोआप सुटतील. शब्द कितीही काळजीपूर्वक वापरले तरी ऐकणारा आपल्या सोयीप्रमाणे त्याचा अर्थ लावत असतो. जर का तुझा स्वामींवर विश्वास असेल तर खरा स्वामीभक्त टाईप कर. बाळा, तुझ्याकडे ज्ञान आहे, माहीत आहे मला, म्हणूनच तर तू मला ओळखलंस आणि इथे आलास. गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचं सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. माझ्यावर विश्वास ठेव. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ असते, ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाही तर सर्व जवळचे असून सुद्धा दूरचे. म्हणूनच दुःख आल्यावर परमेश्वराला तू फक्त माझा असे म्हणण्यापेक्षा आत्ताच समजून घ्या, फक्त तोच आपला आहे, बाकी सर्व माया आहे. आपले कर्म, आपले कर्तव्य करत राहायचे आणि परमेश्वराला विसरायचे नाही. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद.